नांदणीची महादेवी ही हत्तीण आता गुजरातकडे रवाना झाली आहे. सुप्रीम कोर्टानं याचिका फेटाळली होती, त्यानंतर आता वंताराकडे ही हत्तीणी रवाना झालेली आहे. कोर्टाच्या निकालानंतर ग्रामस्थ नाराज आहेत, मात्र नांदणीची महादेवी ही हत्तीण आता गुजरातच्या वंताराकडे रवाना झाली आहे. आपण लाईव्ह दृश्यही पाहतोय.
हॅलो,
नांदणी मठाची याचिका होती जी सुप्रीम कोर्टानं आज फेटाळून लावली, मात्र त्यानंतर आता महादेवी ही जी हत्तीणी आहे ती गुजरातकडे रवाना झाली. हत्तीणीला निरोप देताना तिथले गावकरी मात्र प्रचंड भावूक झालेले पाहायला मिळत आहेत. ही हत्तीणी आपल्याकडेच राहावी असा त्यांचा हट्ट होता, अशी त्यांची मागणी होती, कारण गेल्या कित्येक वर्षांपासून. शेखर पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शेखर, तिथल्या ग्रामस्थांची, तिथल्या नागरिकांची सध्या काय भावना आहे?
सध्या मी नांदणीमध्ये पोहोचलेलो आहे आणि त्या ठिकाणची दृश्य जे आहे ते दाखवतो. निरोप जो आहे तो या माधुरी हत्तीनीला देताना पाहायला मिळतो आणि मोठ्या प्रमाणात इथले नागरिक जे आहेत ते या हत्तीनीला खरं तर निरोप देण्यासाठी दाखल झालेले आहेत. आपल्याला माहित आहे की उच्च न्यायालयानं वंतारामध्ये या हत्तीनीची रवानगी करावी अशा पद्धतीचा आदेश दिला होता. मात्र गावकऱ्यांनी हा आदेशाचं खरं तर त्याला आव्हान देणारी याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये दिली होती आणि त्याच याचिकेवरती आता निर्णय जो आहे तो न्यायालयाने दिला आणि ही याचिकाच खरं तर फेटाळली आणि वंतारामध्ये जाण्याचा मार्ग जो आहे तो या माधुरी हत्तीनीचा मोकळा झाला होता. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालाच्या विरोधात तिथले नागरिक घोषणाबाजी आता करताना पाहायला मिळतात. काय सांगाल, एकंदरीत गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही या ठिकाणी तिला या ठिकाणाहून जाऊ नये म्हणून धडपडत होता, मात्र आता ती जाते.
आज माधुरी इथं गेली 1200 वर्षाचा इतिहास आहे या मठाला, पण या मठामध्ये माधुरीच का पाहिजे या वंताराला? अंबानीच्या मुलग्याला, हा अंबानीच्या मुलग्याला वंतारामध्ये ही नांदणीचीच माधुरी का?
ह्या नांदणी कोल्हापूर जिल्ह्यात नांदणी या गावात 1200 वर्षापूर्वीचा ही हत्तीपूजन आपली परंपरा आहे. ह्या तालुक्यात, ह्या जिल्ह्यात, ह्या महाराष्ट्रात आमची नांदणीची शान आहे. ह्या अंबानीच्या पैशाच्या पुढं ह्या नांदणीकरांचा जाहीर निषेध आहे. अंबानींचा, अंबानींचा.
तर या ठिकाणी अनेक जण निषेध करताना पाहायला मिळतात. मात्र मी काही दृश्य या गावातली दाखवतो, ज्या गावामध्ये या हत्तीनीला गेल्या अनेक वर्षांपासून लोक पाहत होते, मात्र त्याच हत्तीनीला घेऊन जाण्यासाठी वनतारामधून एक व्हॅन देखील आलेले आहे, अँब्युलन्स आलेले आहे आणि ती अँब्युलन्समध्ये घेऊन खरं तर वनतारामध्ये ही हत्तीन आता जाणार आहे आणि तिला अखेरचा या ठिकाणी निरोप देण्यासाठी या ठिकाणाहून नांदणीतून अखेरचा निरोप देण्यासाठी सगळे नागरिक या ठिकाणी आहेत. काही नागरिकांच्या प्रतिक्रिया देखील घेऊया. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून आपण त्या ठिकाणी त्याची पूजा करत होतो, मात्र आता निरोप द्यावा लागतो.
होय, आता काय करायचं?
आम्हाला पण वाईट वाटलं.
आरती देखील घेतली, तिला ओवाळणार आहे शेवटचं, तुम्ही या ठिकाणी ओवाळ.
होय होय, ओवाळणार की.
तर किती भावना सगळ्यांच्याच या ठिकाणी पाहायला मिळतात, कारण ज्या पद्धतीनं न्यायालयानं आदेश दिलेला आहे की त्याला आता वंतारामध्ये न्यावं लागणार, तुमच्या डोळ्यात देखील अश्रू पाहायला,
काय करायचं, आम्हाला वाटत होतं ते काय करायचं
आता पुन्हा पाहायला मिळणार नाही.
नाही.
अशा पद्धतीनं या ठिकाणी माधुरीला निरोप देण्यासाठी हे सगळे नागरिक जमा झालेले आहेत. प्रत्येक घराच्या बाहेर अशा पद्धतीनं गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. अनेक जण तिला ओवाळण्यासाठी शेवटचं क्षण या ठिकाणी आपल्या मोबाईलमध्ये टिपण्यासाठी अनेक जण पाहायला मिळतात. वरती जर नजर टाकली तर एका घराच्या माडीवरती अनेक जण माधुरीला अखेरचा या ठिकाणी निरोप देण्यासाठी दाखल झालेले आहेत आणि ते देखील या सगळ्या रॅलीमध्ये देखील सहभागी झाले आहेत. मिरवणूक खरं तर म्हणावी लागेल. माधुरीला प्रत्येकजण या ठिकाणी ओवाळतंय आणि त्याला निरोप जो आहे तो या ठिकाणाहून देताना पाहायला मिळतंय. त्यामुळं एक भावनिक वातावरण जे आहे ते या गावामध्ये सध्या पाहायला मिळतंय. 1200 वर्षांची ज्या नांदणीतल्या मठाला परंपरा आहे त्याच नांदणीमधून खरं तर आपण हे सगळं कव्हरेज दाखवतोय, हे सगळी गर्दी दाखवतोय. मोठ्या प्रमाणात नागरिक जे ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. काही जण या ठिकाणी भावूक पाहायला मिळतात, मात्र अनेक जण या ठिकाणी आहेत जे या ठिकाणी शेवटचं खरं तर दर्शन घेण्यासाठी, त्याला निरोप देण्यासाठी दाखल झाले. त्यामुळे निश्चितच आहे अजूनही काही नागरिक जे आहेत ते या संपूर्ण परिसरामध्ये आहेत, ते देखील याला सुरुवात झालेली आहे.
नक्कीच शेखर, आपण पाहतोय की आता ही जी महादेवी हत्तीणी आहे ती नांदणीकरांना त्याला पाठवताना ते भावूक झालेले आहेत, त्यांच्या डोळ्यात अश्रू तळत आहेत. त्यामुळे आता पुढे काय होईल आणि हत्तीणी कशी गुजरातपर्यंत पोहोचेल आणि ती का जाते ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अनुत्तरितच आहेत. त्यानंतर आपल्या या घडामोडीकडे लक्ष राहणारच आहे. तुर्तास धन्यवाद.